हॅलो स्टुडंट्स, तर आज आपण मराठी या विषयावरील मराठी वर्णमाला हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आणि बेसिक कन्सेप्ट आहे. यावरती बऱ्याच टाईपचे प्रश्न परीक्षांना विचारले जातात. स्पर्धा परीक्षांना, पोलीस भरतीला किंवा टेट शिक्षक अभियोग्यता या परीक्षेत सुद्धा याचे क्वेश्चन हमखास विचारले जातात. तर बघा आता मराठी वर्णमाला म्हणजेच की आपल्या आधुनिक वर्णमालेत वर्णांची संख्या एकूण किती आहे? बावन्न आहे. ओके, आधुनिक वर्णमालेत आहे. तर याचे वर्णमाला व वर्णांचे प्रकार हे आपण एकाच चार्टमध्ये सगळं बघणार आहोत. बघा आता वर्णमाला किंवा वर्णांचे प्रकार एकूण बघा, एकूण स्वर आहेत चौदा. ओके, सो आपल्या वर्णमालेतील एकूण स्वरांची संख्या आहे चौदा. मग त्या स्वरांमध्ये चार प्रकार पडतात. त्यातला बघा पहिला प्रकार आहे ऱ्हस्व स्वर. तर ऱ्हस्व म्हणजे काय की ज्या उच्चारण्यासाठी आपल्याला कमी वेळ कालावधी लागतो. तर त्यातला पहिला आहे स्वर अ, दुसरा आहे ई, नंतर तिसरा आहे उ, लहान उ आणि लहान ई, नंतर आहे ऋ आणि लृ. आणि याची एकूण ऱ्हस्व स्वर आहेत एकूण पाच. ओके, नंतर आहे बघा स्वरांमधला दुसरा प्रकार आहे तो दीर्घस्वर. तर दीर्घस्वर आहे की ज्याचा उच्चारण्यासाठी आपल्याला जास्त कालावधी लागतो. तर त्यातला पहिला आहे स्वर तो आ, नंतर दुसरा आहे मोठा ई, नंतर तिसरा आहे मोठा उ. तर हे एकूण दीर्घस्वर आहेत आपल्या मराठी वर्णमालेमध्ये तीन. नंतर आहे संयुक्त स्वर. तर संयुक्त स्वर बघा पहिला आहे ए, नंतर ऐ, नंतर तिसरा आहे ओ आणि औ. तर एकूण संयुक्त स्वर आपल्या मराठी वर्णमालेत आहेत चार. आणि ॲ आणि अ हे या दोन इंग्रजी स्वर नव्याने आपण वर्णमालेत यांचा समावेश झालेला आहे. तर एकूण हे ऱ्हस्व स्वर चौदा हे आपण बघितले बघा, महत्त्वाचे आहेत. याच्यावरती कोणत्याही कशाही प्रकारे क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. एकूण ऱ्हस्व स्वरांची संख्या किंवा यातील र ऱ्हस्व स्वर कोणता असे बऱ्यापैकी क्वेश्चन विचारले जातात. नंतर आहेत बघा आपला दुसरा वर्णमालेतला प्रकार की स्वरादी. तर आपल्या वर्णमालेत दोनच स्वरादी आहेत, ते म्हणजे अम आणि आ. हे दोनच स्वरादी आपल्या वर्णमालेमध्ये आहेत. ओके, सो नंतर आहे व्यंजने, म्हणजेच त्याला स्वरांत असेही म्हटलं जाते. तर एकूण चौतीस व्यंजनं आपल्या वर्णमालेत आहेत. बघा आता त्याच्यामधला पहिला प्रकार आहे व्यंजनांचा स्पर्श व्यंजने. तर स्पर्श व्यंजनामध्ये आपल्याला बघा कोणते कोणते प्रकार आहेत. पहिला त्याचा गट बघूया. तर कोणते किती गट आहेत? एकूण पाच गट आहेत स्पर्श व्यंजनांचे. पहिला गट आहे क वर्ग. ओके, तर क वर्गामध्ये आता अगेन त्याचे तीन टाईप करतात किंवा दोन. बघा क वर्गामध्ये क कठोर व्यंजनामध्ये कोण येते? क आणि ख. ओके, आणि मृदू व्यंजनामध्ये कोणते आहेत? ग आणि घ. हा आहे क वर्गातील कठोर आणि मृदू व्यंजनातील प्रकार. आणि त्यातीलच पुढे अनुनासिक आहे ते ड. ओके, हे आहे आपण बघितलं की क वर्गातील कठोर, मृदू आणि अनुनासिक. आता पुढचा वर्ग आहे तो आपला च वर्ग. ओके, तर बघा च वर्गातील कठोर व्यंजने आहेत च आणि छ, आणि मृदू व्यंजने आहेत ते ज आणि झ, आणि अनुनासिक आहे आपलं त्र. ओके, सो नंतर आहे आपला ट वर्ग. तर ट वर्गामध्ये कठोर व्यंजन येतं आपलं ट आणि ठ.
म्हणजे कठोर म्हणजे काय की जे आपल्याला व्यंजन उच्चारताना जास्त जोर द्यावा लागतो किंवा जास्त आपण प्रेशर अप्लाय करावं लागतं ते आपण कठोर, आणि ज्यांना उच्चारण्यासाठी आपल्याला थोडासा कमी दाब द्यावा लागतो उच्चारताना तर ते आहेत आपले मृदू व्यंजन. बघा ट वर्गातील मृदू व्यंजन आहेत ड आणि ढ आणि अनुनासिक आहे ते आपलं न. ओके, नंतरचं बघतोय आपण आता त वर्ग. तर त वर्गातील कठोर व्यंजन आहेत त आणि थ आणि मृदू व्यंजन आहेत आपले द आणि ध आणि त्याच वर्गातील अनुनासिक आहे आपलं न, म्हणजेच तो नळाचा न. ओके, इथं न आणि दोन्ही न मध्ये कन्फ्युजन करू नका. नंतर आहे आपला प वर्ग. तर प वर्गामधील कठोर व्यंजन आहेत आपली प आणि फ आणि मृदू व्यंजन आहेत आपले ब आणि भ आणि यातील अनुनासिक आहे आपलं म. ओके, बघा हे बघितले आपण स्पर्श व्यंजने, यावरती सुद्धा क्वेश्चन हमखास विचारला जातो. बघा खूप वर्णमाला आपली इम्पॉर्टंट आहे. यातील हे संयुक्त दीर्घस्वर, ऱ्हस्व स्वर किंवा संयुक्त स्वर, नंतर हे कठोर मृदू व्यंजन, अनुनासिक यांची संख्या किंवा ह्या या वर्गातील आहेत, बऱ्याच प्रकारचे प्रश्न इथे विचारले जातात. नंतरचा बघा आता आपला व्यंजनांमधील दुसरा प्रकार आहे अर्धस्वर. तर याच्यामध्ये कोण येतं? य, र, ल आणि व. तर एकूण चार अर्धस्वर आपल्या वर्णमालेमध्ये प्रेझेंट आहेत. ओके, नंतर आहेत उष्मे. बघा आता उष्मांमध्ये कोण येतं? श, शहामृगाचा, नंतर श श षटकोनाचा आणि स. तर ह्यांचा बघा उच्चारताना थोडीशी हीट किंवा आपल्या तोंडात श असा पद्धतीने काय होतं आपल्याला उच्चार करताना तिथं आपला आवाज येतो, तर त्याला म्हटलं जातं उष्मे. ओके, नंतर आहे बघा महाप्राण. तर महाप्राणामध्ये एकच आपलं येतं व्यंजन, ते म्हणजे ह. ओके, नंतर आहे द्रविडियन आणि त्याच्यामध्ये येतं आपले ळ. इथं ळू झालेला आहे, इथं आहे ळ. ओके, नंतर बघा आता यातील म लास्टचा आपला वर्णमालेतला प्रकार आहे की संयुक्त व्यंजने. आता संयुक्त व्यंजनांमध्ये दोनच येतात, ते म्हणजे क्ष आणि ज्ञ. ओके, तर हे संयुक्त व्यंजन आपल्या वर्णमालेत दोनच आहेत. तर बघा ही आहे आपली वर्णमाला की याच्यावरती अनेक प्रकारचे क्वेश्चन कशाही पद्धतीने उलटे सुलटे प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळं स्पर्धा परीक्षांना किंवा कोणत्याही परीक्षेसाठी मराठीतील व्याकरणातील एकदम महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपली मराठी वर्णमाला. कितीही प्रकारे याच्यावरती क्वेश्चन विचारले जातील. I hope की नक्कीच या वर्णमालेचा तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी उपयोग होईल. धन्यवाद. तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी नक्की लाईक करा, फॉलो करा आणि ज्यांना नक्की खरंच गरज आहे या महत्त्वाच्या टॉपिकची तर त्यांना शेअर करा. धन्यवाद.